जितेंद्र आव्हाड आहेत ते म्हणतात की हे तर भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते का न्याय देतील?
आणि ते धनंजय मुंडेंची केस उज्ज्वल निकमांचे मुलगा लढवतात असं पण आरोप लढवली होती, त्यांचे वकील आहेत.
लढवली होती.
उज्ज्वल निकमाला आम्ही वकील दिलेला आहे. उज्ज्वल निकमाच्या कार्यक्षमतेवर आम्हाला कुठेही संशय नाही आहे. जर जितेंद्र आव्हाडला किंवा इतरांना वाटत असेल तर त्यांनी वकील द्यावा, परंतु आम्ही जो वकील देऊ तो योग्य तो आर्ग्युमेंट हे जज समोर करणार आहेत आणि वकील हे न्यायनिवाडा करत नसतात तर जज करत असतात, याचे सुद्धा त्यांनी जाणीव ठेवावी. म्हणून आरोपीला फासावर चढवण्यासाठी जे काही पुरावे लागतील ते उज्ज्वल निकम नक्की देतील.
वसंतचा आरोपी कृष्णा आंबरे सापडत नाही, त्यानंतर पुण्याचा आरोपी सापडत नाही, आता प्रशांत पडळकर सुद्धा सापडत नाही. गृह मंत्रालय नेमकं काय करतं? एका नेत्याचं विमान तात्काळ तुम्ही परत बोलून घेता, इतकं अंबादास दानवे.
हे बघ, आता ते आरोपी का सापडले नाहीत? मी कालही मस्साजोगचा जो काही आरोपी एक जो फरार आहे त्याच्यावर मी शंका उपस्थित केली, त्याचा खून तर झाला नसावा म्हणून माझी शंका आहे. कालच्या घटनेचे आरोपी निश्चित पोलीस 7 पथकं त्याच्या मागावर आहेत. एखादा 2 दिवसाच्या आतमध्ये तो आरोपी पकडला निश्चित जाईल. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर शंका घेऊन त्यांना कामामध्ये व्यत्यय आणणं हे बरोबर नाही आहे. पोलीस आपला तपास योग्य मार्गाने करतायत आणि मस्साजोगचा जो एक आरोपी जो फरार आहे त्याच्याबद्दलचा नेमकं आता स्टेटस काय हे खरं तर पोलीस SPने त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
लाडक्या बहिणींना आजपासून हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मात्र दुसरी त्यातली अडचण अशी की 9 लाख ज्या महिला आहेत त्यांना अपात्रता करण्यात
अपात्र करण्यात आलेलं नाही. लाडक्या बहीण योजनेमध्ये चुकीचा समज जातोय. ज्यांनी तो फायदा पहिला घेतला होता परंतु त्या सक्षम आहेत, त्या कमवत्या आहेत, म्हणून त्या लोकांनी स्वतःहून त्याच्यातून विड्रॉ झालेले आहेत, म्हणून हा आकडा आपल्याला दिसतोय. त्यांचं तर आम्ही आभार मानतो की त्यांनी ही योजनेचा लाभ घेण्यापासून स्वतःला रोखलंय, म्हणून आम्ही कुणाला अपात्र करण्याच्या भानगडीत पडलेलो नाही. परंतु ज्यांनी ज्यांनी मागा घेतली तर त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि लाडक्या बहिणीचा ही योजना अशीच कायमस्वरूपी चालू राहील.
मराठीतून MA किंवा पदव्युत्तर शिक्षण घ्यायचे काही ठाणे महापालिकेचे कर्मचारी, त्यांना ठाणे महापालिका अतिरिक्त वेतन भत्ते वगैरे सगळे द्यायचे. एकीकडे मराठी भाषा चालू करतात, सगळ्या गोष्टी चालू असतात, तिकडं त्यांचा तो भत्ता किंवा आणि काही वेतन वाढवणं सगळं बंद केलं ते थेट ठाणे महापालिका.
महानगरपालिकेने का निर्णय घेतला या संदर्भामध्ये UD minister म्हणून एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते त्याच्याबद्दलची बैठक बोलून त्याच्यावर निर्णय घेऊ शकतात, म्हणून त्यावर मी भाष्य करणं योग्य नाही.
पुण्यातील जो आरोपी आहे त्याच्या पुढाकार फोटो टाकला होता.
आणि मग त्या आरोपीची देखील आता राजकीय
कार्यकर्त्याबरोबर अनेक लोकांचे फोटो असतात, याचा अर्थ त्याला गुन्हा करण्याचं लायसन मिळालं असं समजण्याचं काही कारण नाही. आरोपी हा आरोपी असतो. आम्ही त्याला पकडून त्याला निश्चितच जी कठोरची कठोर शिक्षा आहे ते देण्याचा प्रयत्न सरकार करणार आहे.
एक कुंभमेळ्याची
अब्दुल सत्तारांनी घेतलेल्या 20 कोटीचे निर्णय तुम्ही मेडिकलसाठी वापरताय, म्हणजे आता बरेच निर्णय तुम्हाला रद्द करावे लागतील का?
असं नाही आहे, जर चुकीच्या पद्धतीने पैसा जो चालला होता त्याला थांबवण्याचा मी प्रयत्न केला आणि तो योग्य मार्गाने वापरण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. पैसा हा सरकारचा नसतो, पैसा हा जनतेचा असतो. मग जनतेचा पैसा जनतेच्या हितासाठी कसा वापरला जाईल याच्याकडे माझं लक्ष आहे. कुणाची वर कुरघोडी करण्यासाठी मी हे काम करत नाही. आता तुम्ही पाहत असाल की 5.5 कोटी रुपये मी हे पोलिसांना दिलेले आहेत. पोलिसांच्या ज्या जीप आहेत, ज्याला आपण आरोपी पकडासाठी ज्यांना त्यांच्यावर दबाव आणतो, त्यांच्या गाड्या 60च्या स्पीडच्या वर पळत नाहीत. मग अशा लोकांना चांगल्या जर वाहनं जर मिळाली, चांगले जर त्यांच्याकडे वाहनं जर पुरवले गेली तर आरोपीला पकडायला सुद्धा सोपं होईल. आजकालचे आरोपी हे मर्सिडीजमध्ये फिरतायत. मर्सिडीजच्या स्पीडला आमच्या भंगार असलेली गाडीमध्ये पाठलाग कसा करणार आहे? म्हणून चांगल्या गाड्या देणं हा माझा प्रयत्न होता. म्हणून जे जो पैसा सरकारचा आहे, जो जनतेच्या टॅक्सच्या स्वरूपात वसूल झालेला आहे, त्याचा विनियोग हे चांगल्या कामासाठी झाला पाहिजे, हा माझा प्रयत्न राहणार आहे.
नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून वाद सुरू आहे. भाजप म्हणते की ते आमच्याकडेच राहणार नाही.
याचा निर्णय या अधिवेशनामध्ये निश्चित होईल.
अंबादास दानवे असं म्हणाले, तुम्ही जी निधी झोपवला त्यावर की त्यांनी सन्मान केला पाहिजे प्रत्येक पालकमंत्री,
तुमच्या खुर्चीला न्याय द्यायला.
खुर्चीला न्याय दिला पाहिजे असं निधी.
मला काय करायचं, मी पालकमंत्री असल्यामुळे तेवढी अक्कल मला आहे.
कुंभमेळ्याच्या बैठकीला बैठक भाजपकडून हायजॅक केल्याचा आरोप होतोय. शिंदे पवारांची मागणी होती की दादा भुसे या माणसांना निमंत्रणच नाही.
कुंभमेळा हा मोठा इव्हेंट ज्याला म्हणता येईल, मोठी घटना आहे आणि यासाठी सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. आमदार असेल, खासदार असेल, लोकप्रतिनिधी असेल, सर्वसामान्य माणूस असेल, असलेल्या NGO असतील, या सर्वांना एकत्रित करून हा कुंभमेळ्याचं आयोजन आम्ही सर्वजण करतो. म्हणून कोणता याच्यात ना पक्ष आहे ना कोणता लोकप्रतिनिधीला डावलण्याचा तो हेतू आहे. सर्वांनी मिळून हे सामूहिकपणे करण्याचा कार्यक्रम असल्यामुळं सर्वांना बरोबर घेऊन काम केलेलं आहे.
इथं ठाणे महापालिकेत रुग्णालयात मराठी भाषेचा बलात्कार करण्याचा संजय राऊत म्हणाले की असं करणं म्हणजे मराठी भाषेचा बलात्कार.
संजय राऊत कुणावरही बलात्कार करू शकतो, म्हणून त्याच्या बोलण्यावर आम्ही बोलून त्याच्यावर बलात्कार करू इच्छित नाही, म्हणून तो विषय हा मुख्यमंत्री पाहतील.
राज्यातील 27,000 ग्रामपंचायतींना काम करणारे आहेत. राज्यातील 27,000 ग्रामपंचायतीत काम करणारे 19,000 संगणक परिचारक आहेत.
निश्चित यावर तोडगा काढला जाईल. मी सुद्धा सरकारकडे या बाबतीमध्ये पाठपुरावा करेन.
ते नवी मुंबईचा जो विषय होता संजय तुमची शिवसेनेचं राज्यभर आंदोलन जिल्हा प्रमुख आंदोलन.
नीलम गोऱ्हे केलेल्या वक्तव्याच्या विरोधात जे काही संजय राऊत किंवा त्यांचे इतर लोक बोलले त्याचा निषेध म्हणून ते आंदोलन आहे. त्या ज्या पद्धतीने एका महिलेवर यांनी आरोप प्रत्यारोप केलेले त्याच्याबद्दलच आहे. जे एक महिलेबद्दल विधान काढू नये त्या त्या पद्धतीचे विधान त्या लोकांनी काढले, त्यांच्या विरोधात हे आंदोलन असल्यामुळं आम्ही त्यांनी केलेल्या विधानाचा आणि या आंदोलनाचा तसा संबंध नाही, परंतु या बाकीच्यांनी जो बोललं त्याचा निषेध म्हणून आज आंदोलन होतं.
आधी अनेक भागामध्ये शहराच्या 6 ते 8 दिवस आड पाणी येत आहे. हा कालावधी कमी करण्यासाठी काही प्रयत्नशील आता तुम्ही नवनिर्वाचित पालकमंत्री आहात, त्या कसं बघताय आणि हे कमी करण्यासाठी?
तुम्ही आजच बातमी वाचली असेल की त्याच्यासाठी अत्यंत जलद गतीने काम सुरू आहे. मी मार्च एंडची त्यांना डेडलाईन दिलेली आहे, त्या अगोदरच हे काम पूर्णत्वाला नेण्याचा माझा मानस आहे. आताच आणखी 15-20 मिनिटानंतर माझ्या आयुक्ताबरोबर चर्चाही होणार आहे आणि या संदर्भामध्ये निश्चित तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, मार्च एंडपासून पाणी वाटपाला सुरुवात होईल, तर त्यावेळेला जे काही कालावधी वाढलेला आहे तो निश्चित कमी होत झालेला तुम्हाला दिसेल.
चहा घ्यायची.
चहा घ्यायचा. आता जाणवलं आणखी आमचं इंटरनल राजकारण माहीत नाही आहे, त्यांनी उबाठाचं राजकारण पाहावं. आमच्याकडे कोण कुणाला काय देणार आहे हे सगळं ठरलेलं आहे, म्हणून त्याच्या प्रतीक्षा त्यांनी करावी. कोण कुणाला काय देतंय यापेक्षा पक्षामधला चाललेला अंतर्गत प्रवाह जो दुसरीकडे वळतोय त्याकडे लक्ष दिलं तर बरं होईल.
तो नाशिकचा कुंभमेळा, त्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेतली, त्याला अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघे गैरहजर होते, त्यामुळे पुन्हा यांच्यात नाराजी असल्याची चर्चा.
नाही नाही, असं काही नाही आहे. मुख्यमंत्री कधीही बैठक घेऊ शकतात, कधी कुणाला बोलवू शकतात आणि मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीला जर उपमुख्यमंत्री गैरहजर असतील तर त्याच्याबद्दलच्या स्पष्टता त्यांनी त्यांच्याकडे दिलेली असेल. त्यांचे असलेले अनुपस्थित राहिले याचा अर्थ महायुतीमध्ये काही गोंधळ आहे असं समजण्याचं काहीच कारण नाही.
दादा ते.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आज आरोपपत्र दाखल केलं जाणार आहे. जवळपास 1400 पानांचं आरोपपत्र आहे. 8 आरोपींच्या विरोधात ते दाखल केलं जाणार आहे. आजच्या या आरोपपत्रातून खरा गुन्हा आणि सगळं प्रकरण समोर येणार आहे. महत्वाचा पाय म्हणजे हे 2 महिन्याच्या आतमध्ये हे सगळं आरोपपत्र 2.5 महिन्यामध्ये दाखवलं जाणार आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात पहिल्या दिवसापासून सरकारची भूमिका ही कडक राहिलेली आहे. सरकारने जाहीर केले होतं की आम्ही याचा जलद गतीने तपास करणार, आरोपीला फासाच्या शिक्षेवर पर्यंत पोहोचवणार आणि त्याच जलद गतीने आज 2 महिन्यामध्येच त्यांनी एक आरोपपत्र दाखल केलेलं आहे आणि उज्ज्वल निकम सारखे जे नामवंत वकील आहेत तेही त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहेत. म्हणून आता निकाल लवकरात लवकर कसा लागेल हा प्रयत्न ते वकीलही करतील आणि आरोपीला फासावर चढवल्याशिवाय ते शांत बसणार नाहीत.